नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण कालपासनं ज्ञानेश्वरी अभ्यासायला सुरुवात केली, प्रस्तावना सुरू केली, प्रस्तावनेतले एक पॅरेग्राफ झाला आणि आता पूर्वपीठिका आपण अभ्यासतोय. त्याआधी आपण हरिपाठातले दोन ओव्या बघणार आहोत आणि सुरुवात करणार आहोत. साधुबोध झाला तो नुरोनी आठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी. पूर्वपीठिका. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात रामदेवराव यादव यांचे राज्य होते. हे रामदेवराव न्यायी होते, धर्मनिष्ठ होते. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत त्यांचे वर्णन केले आहे. ज्ञानेश्वरांच्या जन्मापूर्वी आणि नंतरही काही वर्षे महाराष्ट्र खऱ्या अर्थाने महाराष्ट्रच होते. संत ज्ञानेश्वर महाराजांनी 6 पिढ्यांपासून वंशावळ उपलब्ध महाराजांची 6 पिढ्यांपासून वंशावळ उपलब्ध आहेत. हरिपंत हे आपेगावचे कुलकर्णी, त्यांचे 2 मुलगे रामचंद्र पंत व केशव पंत आणि मुलगी मोहनाबाई. रामचंद्र पंत यांचा मुलगा गोपाळ पंत आणि गोपाळ पंतांचा मुलगा त्र्यंबक पंत आणि त्र्यंबक पंतांचे 2 मुलगे गोविंद पंत, हरिपंत. गोविंद पंतांची पत्नी नीराबाई व पैठणचे कृष्णाजी पंत देवकुळे यांची बहीण होय. गोविंद पंतांचे चिरंजीव विठ्ठल पंत त्र्यंबक हे भगवंताच्या भक्तीत रममाण झाले. भगवंताच्या भक्तीत हे दोघेजण रममाण झाले होते. गोविंद पंत आणि नीराबाई यांनी गहिनीनाथांचा अनुग्रह त्यांना लाभला आणि विठ्ठल पंतांच्या लहानपणापासून धर्माचा अभ्यास त्यांचा चालू होता, त्यामुळे ते प्रारंभापासूनच विरक्त होते. विठ्ठल पंत यात्रा करीत आळंदीला आले होते. त्यावेळी सिद्धेश्वराच्या मंदिरात पूजा करत असता पूजा करत बसत होते. एके दिवशी आळंदीचे कुलकर्णी सिद्धोपंत सिद्धेश्वराच्या दर्शनास आले असताना त्यांनी विठ्ठलपंतांना पाहिले व घरी आणले. सिद्धोपंतांना रात्री स्वप्न पडले आणि त्याप्रमाणे त्यांनी विठ्ठलपंतांना आपल्या मुलीशी विवाह करण्याची इच्छा प्रकट केली आणि श्री विठ्ठलपंतांना देखील अशाच आशयाचे स्वप्न पडले. त्याचप्रमाणे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांचा विवाह संपन्न झाला. विठ्ठलपंत विरक्त वृत्तीचे होते, त्यामुळे त्यांचे मन प्रपंचात रमेना. मग ते काशीस आले. तेथे त्यांनी संन्यास घेतला. त्यांचे नाव चैतन्याश्रम झाले. श्रीपाद नृसिंहाश्रम हे त्यांचे गुरु. ते एकदा आळंदीस आले असता रुक्मिणी देवींची त्यांची भेट झाली व त्यावेळी चैतन्याचा विवाह झाल्याचे त्यांना समजले. ते काशीस परत आले आणि चैतन्यास पुन्हा प्रपंच करण्याची आज्ञा दिली. ते आळंदीला आले. पुढे त्यांच्या पोटी 4 संतानांचा जन्म झाला. श्री निवृत्तीनाथ शके 1995, मुख संवत्सर माघवद्य सोमवार. श्री ज्ञानदेव शके 1197 युवा संवत्सर श्रावण वद्य 8 गुरुवार मध्यरात्र. श्री सोपानदेव शके 1199 ईश्वर संवत्सर कार्तिक शुद्ध 15 रविवार एक प्रहर रात्र. आणि मुक्ताबाई शके 1201 प्रमार्थी संवत्सर अश्विन शुद्ध शुक्रवार आणि मध्यान्ह. अशा प्रकारे ही 4 अपत्ये छान मुहूर्तावर जन्माला आली. मुले मोठी झाली, परंतु उपनय करण्यासाठी ब्रह्मवृंदांनी परवानगी दिली नाही, कारण विठ्ठलपंतांनी संन्यास आश्रमानंतर गृहस्थाश्रम स्वीकारला होता आणि ब्रह्मवृंदांनी विठ्ठलपंतांना देहांत प्रायश्चित्त घेण्याची आज्ञा केली. आपल्या 4 मुलांना सोडून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी देवी यांनी त्रिवेणी संगमात देह अर्पण केला. तरी देखील या मुलांना पैठणहून शुद्धीपत्रावण्यास सांगितले आणि पैठणकरांनी त्यांना अनन्य भावाने भगवंताची भक्ती करा असे सांगितले. इथपर्यंत आजचा हा भाग आपण पाहूया, कारण हा आपल्या बुद्धीच्या पलीकडे आहे की समाज कशा प्रकारे विचार करत होता आणि किती ज्ञानदेवांना त्यांच्या भावंडांना सहन करावं लागलं आणि त्याच्याबद्दल आपल्यालाही खूप वाईट वाटतंय. तो भावार्थ दीपिका हा भाग आपण उद्या बघूया आणि रामकृष्ण हरी. आमच्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेस सर्व उपक्रमांना जोडा. चातुर्मास उपासना 108 दिवस आहे. श्रावण उपासना संपूर्ण महिनाभर 9 उपासना आहेत त्यामध्ये, तर सगळ्या उपासनांना तुम्ही जोडले जा आणि व्हॉट्सअपला मला विचारा की काय कोणत्या उपासना आहेत, काय आहे, सर्व डिटेल तुम्हाला मिळतील. माझ्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल. जर आपण असं आमच्याकडनं उपासना करून घ्यायची असतील तर नक्की संपर्क साधा. श्रीराम समर्थ.